दर्यापूर तालुक्यातील YEVDA गावात मोठ्या उत्सवाने नवरात्र उत्सव महिलांनी साजरा केला. सकाळीच आपल्या घरासमोर रांगोळ्या टाकून आपल्या घरासमोरचा परिसर स्वच्छ केला. सकाळपासून YEVDA गावात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. वॉर्ड क्रमांक तीन रामनगरमधील मोठ्या उत्साहाने महिलांनी शारदा देवीची स्थापना केली. स्थापना करतेवेळी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होत्या. सार्वजनिक शारदा देवी महिला मंडळ रामनगर YEVDA अध्यक्ष शालिनी माकोडे, सचिव भाग्यश्री माकोडे, उपाध्यक्षा वैशाली दावेदार तसेच सदस्यगण यांच्या वतीने रामनगर येथे शारदा देवीची स्थापना करण्यात आली. मोठ्या उत्सवाने महिलांनी नाचत गाजत आपल्या देवीची स्थापना केली. दहा दिवस सांस्कृतिक कार्यक्रम विविध प्रकारचे असे राबविण्यात येतील असे महिलांनी सांगितले. यावेळेस सार्वजनिक शारदा देवी मंडळ यांनी शांततेच्या मार्गाने आमच्या लाडक्या देवीची पूजा अर्चना करून शांततेने नवरात्री उत्सव पार पाडू असे सांगितले. यावेळी पहिल्याच दिवशी सर्वप्रथम पूजेचा मान पत्रकार रामेश्वर माकोडे व भाग्यश्री माकोडे यांना मिळाला. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, YEVDA.